महाबोधी बुद्ध विहार मुक्तीकरता मलाडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जोरदार निदर्शने. बिहार राज्यातील महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात यावे व बुद्ध विहार समितीतील बौद्ध लोक व बौद्ध भिक्षू असावेत या मागणीसाठी Republican Party of India Athawale group Malad तालुका व बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक 29च्या वतीने मलाड स्टेशनजवळ जोरदार निदर्शने करण्यात आली. मलाड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष व बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक 29चे गट प्रतिनिधी विश्वस्त सुनीलजी गमरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाला हजारो भीमसैनिकांनी, अन्य समाजातील आंबेडकरी प्रेमींनी हजेरी लावली होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थभाई कासारे, विवेक पवार, सरचिटणीस मुंबई प्रदेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते प्रकाश बनसोडे, महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष ऋषी माळी, महिला आघाडीच्या नंदाताई मोरे, उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष प्रकाश जाधव, जगदीश झालटे, चारकोप तालुका अध्यक्ष, दिंडोशी तालुका अध्यक्ष संजय बोराडे, पत्रकार चंद्रशेखर जाधव, पत्रकार GS Paikrao, Hanif Khan, advocate Sandeep Kedare, Shahaji Sawant, सुप्रसिद्ध गायिका शालिनाताई गवई, बौद्धजन पंचायत समितीचे शाखा चिटणीस अध्यक्ष पवार, भगवान धनराज, सुरेश टिके, शंकर वाकळे, अमित गवळी, प्रभाकर निकम, नाट्य कलावंत महेश कांबळे, कुंडलिक डोके, सुनील मगर, पंचशीला निकाळजे, लता उघडे, स्वाती बेटकर, बौद्धजन पंचायत समिती शाखा अध्यक्ष सुभाष सावंत, विजय मोहिते, अश्विनी गोसावी, आशा खैरनार, बाळा आखाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, नितीश कुमार होश में आओ, अशा प्रकारे गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. महिला कार्यकर्त्यांनी पुरुषांच्या बरोबरीने मनु मानसिकतेच्या विरुद्ध घोषणा दिल्या. महाबोधी विहार बिहार राज्य व केंद्राने लक्ष देऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे, नाहीतर शांतीचे क्रांतीत रूपांतर होईल, असा इशारा सुनील गमरे यांनी दिला आहे.
हा जो कायदा जो आहे तो सर्व मंदिराला लागू आहे का? हिंदूंच्या मंदिराला लागू आहे का? तो बौद्धांच्याच मंदिराला का? महाबोधी विहार हे बौद्ध विहार बुद्धांचं एक श्रद्धास्थान आहे मोठं आणि तिथे अशा पद्धतीने ज्या पद्धतीने एक टेस्ट करून त्या कायदा हे केलेला आहे, तो कायदा निष्कासित करावा ही आमची मागणी आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, विरोधी पक्षाचे नेते, यांनी आदेश दिलेला आहे की तो लवकर लवकर कायदा तो दुरुस्त करावा आणि ताबडतोब बौद्धांच्या हातामध्ये द्यावा, नाहीतर मग सर्व देवळ जे मंदिर आहेत त्याच्यामध्ये बौद्धांना पण घ्या.
ही आमची मागणी आहे. तर आमच्या ख्रिश्चनामध्ये सर्व चर्च पादरी असतात, मुसलमानामध्ये त्यांचे मौलावी असतात, हिंदूमध्ये भट ब्राह्मण त्यांचे असतात, जानेवारी ब्राह्मण असतात. बौद्धांच्या इथेच का? मग तिथे बौद्धांना घ्या. म्हणजे हा जो कायदा आहे तो हा कुठेतरी कायदा हा निश्चित केला पाहिजे. असं नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना आमची विनंती आहे. देवेंद्र फडणवीस आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनाही विनंती आहे. आणि भारताचे पंतप्रधान आहेत देवेंद्र आमचे नरेंद्र मोदी साहेब, यांनाही विनंती आहे की हा कायदा लवकरात लवकर करा. आज भिक्खूंना इथं आंदोलन करावं लागतंय, इथं उपोषण करावं लागतंय. आज देशामध्ये हा भारताची पुऱ्या देशामध्ये इंडिया वर्ल्डमध्ये ऍक्च्युली नासकी झालेली आहे की अशा पद्धतीने कुठला कायदा आहे का? चर्चमध्ये इतर लोक आहेत का? मुसलमानांच्या मस्जिदमध्ये इतर लोक आहेत का? हिंदूच्या इतर मंदिरामध्ये इतर लोक आहेत का? नाही. त्यांच्या त्यांच्या समाजाचे पुजारी त्यांचे त्यांचे मौलवी असतात, फादर असतात. मग अशाच पद्धतीने बौद्धांचा कायदा झाला पाहिजे, ही केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांची मागणी आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या अधिवेशन जे होतं, मला वाटतं बौद्ध धर्म परिषद हा नाशिकला होता, त्या नाशिकमध्ये बौद्ध आम्ही ठराव मांडलेला आहे की बौद्धांना ही जागा बौद्धांचे प्रतिनिधित्व पाहिजे, त्यांचे चार त्यांचे चार असं नाही आहे, पूर्ण बौद्ध भिक्खू त्या ट्रस्टीवर पाहिजे. मग ते किती देशातले आपल्या भारतामध्ये कुठल्याही प्रांताचे प्रतिनिधी जरी असले तर ते भंती त्या जागेवर पाहिजे. ही आमची शांत पद्धतीने मागणी आहे. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये शांत पद्धतीने आंदोलन करतोय. आज देशाच्या बाहेर ज्या पद्धतीने जे आपल्या भारताचे नाशिकी झालेली आहे ती ह्या पंतप्रधानांनी आणि या इथल्या अर्थव्यवस्था मंत्रिमंडळाने हे ऍक्च्युली मिटवायला पाहिजे आणि कुठे शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आमचं चालू आहे. रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जिथे जिथे आंदोलन करत आहेत, आता आमचं ठरणार आहे की याच्या पुढे कुठलं मोठं आंदोलन मुंबईमध्ये यायचं आहे, कुठल्या महाराष्ट्रामध्ये कुठे घ्यायचं आहे, अशा मोठ्या प्रमाणे आंदोलन होत जाणार आणि ह्या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
बुद्धविहार बिहार इथे राज्यामध्ये आहे, ज्या बौद्ध विहाराच्या विश्वस्त एकूण 9 आहेत, एक सरकारी विश्वस्त आहेत आणि 4 बौद्ध विश्वस्त आहेत आणि त्याच्यामध्ये 4 जे ब्राह्मण समाजाचे विश्वस्त आहेत. जसं आपण प्रत्येक मस्जिद असेल, चर्च असेल, मंदिर असेल, त्या ठिकाणी मंदिरामध्ये कुठल्या मौलवीला आपण ट्रस्टी करत नाहीत, तसंच एखाद्या मस्जिदमध्ये कुठल्या हिंदू धर्माला ट्रस्टी केलं जात नाही. आणि हाच फक्त भेदाभेद बौद्ध विहारामध्ये, महाबोधी बुद्ध विहारामध्ये केला गेलेला आहे. हा 1949चा जो कायदा आहे तो रद्द करून ज्या धर्माचे बौद्ध विहार आहेत त्या बौद्ध विहारामध्ये बौद्ध बांधव, बौद्ध भिक्षू हे त्याचे ट्रस्टी असले पाहिजे. या मागणीसाठी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार आणि आमचे मुंबईचे अध्यक्ष माननीय सिद्धार्थभाई कासारे यांच्या आजच्या आम्हाला निवेदनाप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशानुसार आजचा मालाडचा जो निदर्शनाचा कार्यक्रम मालाड विधानसभेमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच बहुजन पंचायत समिती, बौद्ध महासभा, अनेक बुद्धविहाराचे संस्थानिक आणि अनेक बहुजन पंचायत समितीच्या शाखा इथे उपस्थित झाल्या आणि त्यामुळे हा मोठा आजचा निदर्शनाचा कार्यक्रम करण्यात आला. या ठिकाणी जर लवकरात लवकर नितीश कुमार मुख्यमंत्री यांनी जर याचा निर्णय लवकरात लवकर घेतला नाही तर याही पेक्षा आदरणीय आठवले साहेब जो आदेश देतील त्याला आम्ही पूर्णपणे करण्याचं काम करूच. पण यापुढे आज शांततेत आमचं आंदोलन आहे. उद्याचं आंदोलन क्रांतिकारी असेल. जर बस तोडायची असेल, रस्ता रोखायचा असेल, रेल रोखायची असेल, हे सगळं काम या मालाडच्या भीमसैनिकाने हमेशा केलेलं आहे आणि आताही पुढे केलं जाईल. या सरकारला इशारा करतो, नितीश कुमारला विनंती करतो की आपण आणि केंद्रातले आमचे महायुतीचे आमचे लाडके प्रधानमंत्री यांनाही विनंती करतो, आपण लवकरात लवकर महाबोधी बुद्धविहार नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमारजी आपण लवकरात लवकर आम्हाला बौद्ध त्या ट्रस्टीमध्ये फक्त बौद्ध असले पाहिजे महाबौद्ध विहारामध्ये, या मागणीसाठी आम्ही आज निदर्शन केले. या इथे मी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
या ठिकाणी मुंबईचे रिपाई अध्यक्ष सिद्धार्थ कासारी साहेब देखील या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, आता सध्या बऱ्याच दिवसापासून आपले या बुद्धविहारामध्ये आंदोलन आपले भिक्षू आहेत, आपण आपल्या पद्धतीने, आपण कुठल्या पद्धतीने आंदोलन करणार?
खरं म्हणजे हा जो कायदा 1949चा, आणि त्या कायद्यामध्ये त्यावेळी नेहरू पंतप्रधान होते आणि त्यावेळी त्यांनी
Republican Party of India Athawale या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशान्वये महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन हे भारतीय आणि विदेशातल्या बौद्ध धम्मगुरूंनी सुरू केलेलं आहे. या आंदोलनाला रिपब्लिकन पक्षाने जाहीर पाठिंबा दिला असून त्या निमित्ताने महाबोधी बुद्ध विहार या बुद्ध विहाराच्या ताबा आणि या ठिकाणी ट्रस्टी हे सर्व ट्रस्टी हे बौद्ध असले पाहिजेत अशा तऱ्हेची बौद्ध भिक्षूंची मागणी आहे. त्याला रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिलेला आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन सुरू झालेलं आहे. त्याचं नेतृत्व करत असताना आज मालाड तालुका या तालुक्याचे अध्यक्ष सुनील गमरे यांनी या ठिकाणी सर्व मालाड विभागातील जनतेच्या वतीनं हे जे आंदोलन घेतलेलं आहे त्या आंदोलनाचं नेतृत्व करण्यासाठी Republican Party of India Mumbai प्रदेशचे अध्यक्ष पॅन्थर नेते, रिपाई नेते भाई सिद्धार्थ कासारी हे आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा या मागणीला पाठिंबा देऊन लवकरात लवकर बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी बुद्धविहार आलं पाहिजे अशा तऱ्हेची मागणी या ठिकाणी केली आहे. मी प्रकाश जाधव, उत्तर पश्चिम मुंबई जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आणि बिहार राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय नितीशजी या ठिकाणी या दोघांनाही अशी विनंती करतो की इतर समाजाच्या, इतर धर्मांच्या कोणत्याही धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीवरती त्या त्या धर्माचेच लोक असतात, त्या त्या धर्माचे धर्मगुरू असतात. त्या पद्धतीनं महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी असलेले हे जे बुद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा 1949 या नावाचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करावा. त्या कायद्यामध्ये 4 बौद्ध, 4 हिंदू ब्राह्मण आणि 1 जिल्हा कलेक्टर अशा प्रकारे 9 लोकांची ट्रस्टी ही व्यवस्थापन करते. मात्र एखादा कलेक्टर हा त्या ठिकाणी हिंदू ऐवजी दुसऱ्या समाजाचा आला तर या 4 हिंदू ब्राह्मणांपैकी एका माणसाला अध्यक्षपद दिलं जातं आणि त्या कलेक्टरवर सुद्धा अन्याय केला जातो. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाने, भिक्षू संघाने केलेलं जे आंदोलन आहे हे आंदोलन असं म्हणतं बौद्धांचं बौद्ध मंदिर हे जे बुद्ध विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. याला तमाम मुंबईतल्या जनतेच्या वतीनं, रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि तो पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आज मालाड या ठिकाणी सुनीलजी अमरे हे मालाड तालुक्याचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली बौद्धजन पंचायत समितीच्या विविध शाखा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा यांचे पदाधिकारी शाखा आणि मालाड विभागातील सर्व बुद्ध मंदिरं यांचे ट्रस्टी यांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. मी भारताचे पंतप्रधान यांना विनंती करतो, मोदीजी यांना विनंती करतो की त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या बाबरी मस्जिदच्या खाली रामाचं जन्मस्थळ होतं, राम हा आपलं दैवत आहे आणि म्हणून बाबरी मस्जिद पाडून त्या ठिकाणी रामाचं मंदिर उभं झालेलं आहे. आम्ही त्याचं स्वागत करतो, परंतु बुद्ध मंदिर जे आहे, हे जे बुद्ध विहार म्हणतात, या बुद्ध विहारामध्ये शंकराची पिंड ठेवलेली आहे, आता तर नव्याने गणपती ठेवलेला आहे आणि त्याच्या अगोदर 5 पांडवांची देखील मंदिरं बांधलेली आहेत. आणि अशा तऱ्हेनं त्या ठिकाणी जगाला प्रसिद्ध असलेला हा शांतीचा महामानव त्याच्या बुद्ध ठिकाणी म्हणजे जिथे ज्ञानप्राप्ती झाली त्या बुद्ध विहाराला या ठिकाणी अशा तऱ्हेनं ते हिंदूंचं स्थळ आहे सांगण्याचा जो प्रयत्न होतोय तो हाणून पाडण्यासाठी आज या ठिकाणी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होत आहे. बुद्धाचा शांतीचा मार्ग स्वीकारून हे शांततेच्या मार्गाने होत असलेलं आंदोलन ते पुढे क्रांतीच्या रूपात जाऊ नये याची जबाबदारी देशाचे पंतप्रधान म्हणून या ठिकाणी मोदी साहेबांनी घेऊन आपले बिहारचे सरकार जे आहे त्याला सुद्धा त्यांनी विनंती करावी, लवकरात लवकर या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात बुद्ध विहार द्यावं अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि तमाम जनतेच्या वतीनं आम्ही करत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.